जय ज्योती, जय भीम. मी माधुरी मोहनराव वाळके, यावर्षी समता पर्वची मुख्य संयोजिका आहे. आपल्या इथे समता पर्व दोन हजार पाचपासून चालू आहे. डॉक्टर हर्षदीप कांबळे सरांनी हे रोपटं उभं केलेलं आहे. ते आम्ही यवतमाळकर, यवतमाळ जिल्हा सर्व लोक याच्यातमध्ये सामील होतात. आणि यावर्षी कार्यक्रम दोन सात सात तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत सारखाच राहणार आहे आणि त्या याच्यामध्ये सगळे इव्हेंट आम्ही घेणार आहोत. वक्ते, मोठे मोठे वक्ते बोलवले, परत गाण्याचा प्रोग्राम ठेवला, म्हणजे बरेच कार्यक्रम वक्त्यातून आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन यावर्षी मिळणार आहे. मला माझी अशी इच्छा आहे की आपण सर्व जणी त्याच्यामध्ये सामील व्हावं. विशेष करून तुम्ही सर्व जेवढे आज इथे उपस्थित होता त्यांनी सर्वांनी यावं अशी मी आग्रहाची विनंती आपणास करते. जय ज्योती, जय.
जय भीम, जय ज्योती, जय भीम. मी प्रमोदिनी रामटेके, समता पर्व प्रतिष्ठान यवतमाळ. दिनांक सात एप्रिल ते नऊ तेरा एप्रिलपर्यंत समता पर्वाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनानिमित्त समता पर्व प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या कार्यक्रमाला बहुसंख्य महिलांनी उपस्थित राहावं, कारण हा जो कार्यक्रम समता पर्वाचा आपण घेत आहोत, यावर्षी समता पर्वाची धुरा महिलांच्या खांद्यावर देण्यात आलेली आहे. आणि मी कोलाम समाजाच्या सर्व भगिनींना विनंती करेल की त्यांनी या प्रवाहामध्ये सामील व्हायचं आहे. फुले शाहू आंबेडकरी विचारांचं धारा घेऊन आपण समता पर्वामध्ये सर्वांनी सहभागी व्हायची आहे. जय ज्योती, जय भीम. त्या कारण आम्ही ज्या गा माझं जे गाव आहे, म्हणजे मी मुद्दाम त्या गावामध्ये राहावाशी घेतलेलं आहे. मी विठ्ठलवाडी म्हणून आहे, तिथे कोलामपोड म्हणून आहे, छोटंसं हे आहे तिथे.
कोणतं गाव? हां हां हो हो. हं, हं.
तर मी नेहमी बघत असते की हा समाज खरंच म्हणजे खूप हे आहे, वंचित राहिलेला आहे आणि म्हणून खरं तुम्हाला न्याय मिळालाच पाहिजे असं मला वाटते.
हं. हं, हं.
तुम्ही सुद्धा समता पर्वामध्ये सात एप्रिल ते तेरा एप्रिलपर्यंत कार्यक्रम आहे.
हं. हं.
शैलेश भाऊ भाऊ त्या कार्यक्रमामध्ये दरवर्षी राहतात, पण महिला सुद्धा ह्या त्या याच्यामध्ये उतरल्या पाहिजे, म्हणजे तुम्हाला अधिक गती येईल की आपण आंदोलन कसे उभारायचे म्हणून.
हं, हं. माहिती होते. माहिती होते. हो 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 माहिती.
धन्यवाद सगळ्यांना.